नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नुकसान भरपाईचं पॅकेज, ज्या संबंधी सरकारने GR देखील काढला आहे. त्यामध्ये कोणते शासन निर्णय झाले, कोणते जिल्हे व कोणते तालुके समाविष्ट केले आहेत याची संपूर्ण यादी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामध्ये तुमचा जिल्हा कोणता, तुमचा तालुका कोणता, तो समाविष्ट झालाय का हे कमेंट करून नक्की तुम्हाला सांगावं लागेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. नमस्कार, योजना घरपोचवरती तुमचे मनापासून स्वागत करते. तर हा GR तुम्ही पाहू शकता. राज्यात जून ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबतचा हा GR आहे. हा GR तुम्ही पाहू शकता, 9 ऑक्टोबर 2025 कालचाच हा GR आहे. आता ह्यामध्ये काय शासन निर्णय झाले, कोणते बदल करले ते सर्व पाहणार आहोत. तर प्रथम प्रस्तावना बघा. राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पुरामुळे आपत्ती उद्भवली. यामध्ये अनेक प्रकारचं नुकसान झालं. आता ह्यामध्ये कोणते शासन निर्णय त्यांनी घेतले आहेत ते एकदा बघा. पहिलं, आता यामध्ये राज्यातील 253 तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकाचे नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड अशा अनेक प्रकारचं नुकसान झालं. त्यामध्ये 253 तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेले आहेत. ते कोणते आहेत तेही पुढे पाहणार आहोत. तर दुसरा पॉईंट बघा, अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित 253 तालुक्यांमध्ये बाधितांना विशेष मदत पॅकेज हे जाहीर केलेलं आहे. त्यासाठी मान्यता देखील देण्यात आलेली आहे. पहिलं बघा, आपदग्रस्त म्हणजे एखाद्या जर कुटुंबातलं एखादा व्यक्ती दगावला असेल तर त्यांच्या वारसांना 4 लाख रुपये मिळणार आहेत. अथवा त्यांचे डोळे किंवा अंग एखादं निकामी झालं असेल तर त्यांना देखील मदत त्यांनी जाहीर केलेली आहे. एखादा जर व्यक्ती जर जखमी झाला असेल तर एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी जर असल्यास, जास्त दिवस असल्यास त्याला 16,000 रुपये एवढी मदत त्यांनी जाहीर केलेली आहे. तर पुढे पहा, पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या व कच्च्या घरांसाठी तर 1,20,000 रुपये घर सपाट भागातील असल्यास तेवढे आणि 1,30,000 रुपये जर डोंगराळ भाग असेल तर तिथे तेवढे तुम्हाला दिले जातील. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. तसेच आता झोपडीसाठी 8,000 प्रति झोपडी, गोठ्यासाठी 3,000 रुपये प्रति गोठा. तसेच जनावर जर दगावलं असेल तर तुम्ही त्यांची किंमत समोर पाहू शकता किती आहे ते. शेती पिकांच्या नुकसानीसाठी तेही तुम्हाला समोर दिलेलं आहे. व शेत जमिनीचे जर नुकसान झालेले असेल त्यातला गाळ काढण्यासाठी 18,000 रुपयांची तुम्हाला मदत नक्कीच मिळेल. तर दरड कोसळणे, जमीन खरडणे व खचणे व नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेत जमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 47,000 रुपये प्रति हेक्टर एवढी मदत त्यांनी जाहीर केलेली आहे. आता यामध्ये सवलती तसेच मत्स्यशेती जे मासेमारीचा व्यवसाय करतात त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी सवलती जाहीर केलेल्या आहेत, ते तुम्ही समोर पाहू शकता स्क्रीनवरती. खाली बघा सवलती कोणत्या आहेत. जमीन महसुलात सूट, दुसरं सहकारी कर्जाचे पुनर्गठन, तिसरं शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीत स्थगिती एका वर्षासाठी, आणि चौथं तिमाही वीज बिलात देखील माफी. या सवलती त्यांनी जाहीर केलेल्या आहेत ह्या GR मध्ये. आता महत्वाचा मुद्दा तुम्ही समोर पाहू शकता, e-KYC. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रोस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रोस्टॅकमध्ये e-KYC झालेली आहे अशा शेतकऱ्यांसाठी महाडीबीटी प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्यांना मदत मिळणे सुलभ व सुकर होण्यासाठी e-KYC प्रक्रियेपासून सूट देण्यात आली आहे. थोडक्यात काय, तर ह्यासाठी e-KYC बंधनकारक नाही, तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे, e-KYC नाही केली तरीही मिळणार आहे. त्यामुळे ही महत्वाची गोष्ट होती की e-KYC पासून तुमची सूट झालेली आहे. तर आता महत्वाचा मुद्दा, कोणते जिल्हे आणि कोणते तालुके. तर समोर स्क्रीनवरती बघा, जिल्हा पहिला यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामधले 12 तालुके त्यांनी घेतले आहेत. कोणते तालुके घेतले तुम्ही पाहू शकता, स्क्रीनशॉट देखील काढू शकता. दुसरं अमरावती, त्यामधले 6 तालुके घेतलेले आहेत. तिसरं वाशिम, त्यामधले 3 घेतलेत. चौथं बुलढाणा, त्यामधले 9 तालुके त्यांनी घेतलेले आहेत. पाचवं अकोला, अकोलामधले 5. सहावं चंद्रपूर, चंद्रपूरमधले 14. सातवं वर्धा, वर्धामधले 7 व नागपूर मधले 12 तालुके त्यांनी घेतलेले आहेत. याचा स्क्रीनशॉट घ्या. तसेच पुढे पाहूया, नववा भंडारा जिल्हा, त्यामधले 6 तालुके घेतले. दहावा गोंदिया, त्यामधले 7. 11वा गडचिरोली, त्यामधले 10. 12वा सोलापूर, त्यामधले 11 तालुके घेतलेत. 13वा अहिल्यानगर, त्यामधले 13 घेतलेत व 14वा पुणे, त्यामधले 7 तालुके त्यांनी घेतलेले आहेत. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता पुढे पहा, कोल्हापूर, कोल्हापूरमधले 3 घेतलेत. सातारा, त्यामधले 3. सांगली मधले 8 घेतलेले आहेत. नाशिक मधले 15, जळगाव मधले 4 व नंदुरबार मधले 6, धाराशिव मधले 8 तालुके व लातूर मधले 10 तालुके त्यांनी घेतलेले आहेत. आता पुढे पहा आणखीन कोणते जिल्हे आहेत ते. तर परभणी मधले 9, हिंगोली मधले 3, छत्रपती संभाजीनगर मधले 9, जालना मधले 8, बीड मधले 11, रायगड मधले 15 व रत्नागिरी मधले 7 तालुके त्यांनी घेतलेले आहेत. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता.
तर तुमचा कोणता तालुका आहे, कोणता जिल्हा आहे, तुमच्या जिल्हा ह्यामध्ये मेन्शन केलाय का ते एकदा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, संपूर्ण GR पाहिला, कोणते शासन निर्णय झाले, कोणत्या सवलती मिळणार आहेत ते देखील पाहिलं आणि सर्वात महत्त्वाचे की तुम्हाला KYC करावी लागणार नाही. याबाबत अनेक शंका होत्या, अनेक अफवा उठत होत्या की करावी लागणार की नाही, तर नाही करावी लागणार, तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे, थेट मिळणार आहे. आणि कोणते तालुके व कोणते जिल्हे त्यांनी मेन्शन केले ते एकदा पहा, रिपीट पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व याची माहिती होईल. तुमचा तालुका त्यामध्ये आहे का ते देखील पहा. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला योजना घरपोचला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आपण.